हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल, मजेतच असाल. तर इथे आता मी लादी पुसणार आहे आणि हे तुम्हाला दिसतं टिपॉय किंवा सायकल, हे जे आहे हे बिट्टूसाठी काढलेलं असते. ही काढते आणि 2 वर्षापासून या मुलीने ही जे सायकल आहे फक्त एकदा वापरली असेल, तेव्हापासून फक्त ती वरून तिथे काढलेली आहे, ती शो पीस म्हणून ठेवलेली आहे. आणि हा टिपॉय जे नेहमी बिट्टू तिथे खराब करते, मी स्वच्छ करते आणि त्याच्यावर पाणी, पीठ किंवा ते खडू असतात, ती चॉक असतात ना, त्याचा चुरा पाडून पूर्ण घाण करत राहते. तर आता इथे मी लादी पुसत आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे, मी सांगितलं होतं की आमच्या इथे जे कामाला ताई येतात लादी पुसायला, म्हणजे फरशी पुसायला आणि भांडी घासायला ते येत नाही आहेत. तर जेव्हा जाऊबाई नसतात त्यावेळेस मी लादी पुसते आणि भांडी वगैरे पण घासते, पण जेव्हा जाऊबाई असतात त्यावेळेस जाऊबाई शक्यतो जाऊबाईच करतात, फक्त मी झाडू वगैरे मारून देते. का आज लादी पुसत आहे म्हटल्यानंतर टिपॉय मला दिसला की तिने एवढा खराब केला होता, तर लगेच जो टिपॉय आहे तो पण मी या जे स्टँड आहे लादी पुसायचं त्यानेच पुसून काढला, त्याने पुसला गेला आणि स्वच्छ पण निघाला त्यानेच. त्यानंतर एक एक करून चारही रूम आम्ही पुसून घेतले. तर इथे बिट्टू जे आहे ती तिच्या दादीजवळ खेळत होती आणि मी जेवायला बसलेली होती किचनमध्ये आणि ही हॉलमध्ये झोपलेली होती तिच्या दादीजवळ. त्यांचं काहीतरी चाललेलं होतं. अचानक तिच्या कानाला काहीतरी चावलं आणि ती भयंकर रडायला लागली. 1.5 तास ती मुलगी रडली, 1.5-2 तास रडून झाल्यानंतर त्यानंतर कुठे ती झोपली, पण झोपेतही ती अशी अशी उद्गारण्या देत होती. तिला काय चावलं होतं किंवा काही मला काही समजलं नाही, पण मला असं वाटलं की तिच्या कानात मुंगी गेली का असं झालं. 15 मिनिटानंतर मी आली किचनमध्ये. मग हे भांडी बिचारी माझी वाट बघत होती की माधुरी कधी येणार आहे आणि कधी आम्हाला साफ करणार. तर इथे आली आणि भांडी साफ करायला लागली, कारण की मला माहितीच होतं की माझ्याशिवाय कोण घासणार नाही, मलाच घासावं लागणार, म्हणून पटापट आले आणि घासून घेतले. बाहेरच्या अंगणामध्ये सासूबाईंनी जे आहे तो खराटा मारून घेतला होता आणि मला झाडांना पण पाणी टाकायचं होतं, तर म्हटलं जरा झाडांना पण पाणी टाकते आणि जे आमचं अंगण आहे तिथे पण पाणी टाकून घेतलं.
सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण चालूच राहतो कुठल्या ना कुठल्या कामामध्ये, तर खूप थकलेला राहतो आणि चेहरा पण थकलेला राहतो. तर मग इथे बस सर्व कामं आवरून घेतल्यानंतर मी इथे माझं फेसवॉश करत आहे, कारण की आता मी तयार होईल त्यामुळे फ्रेश वाटेल, फ्रेश वाटतं फेसवॉश केल्यानंतर. एवढा वेळ झालेला आहे, बिट्टू अजून झोपलेली आहे शांत, कारण ती खूप रडत होती दुपारी.
बिट्टू, ए बिट्टू, उठ शनू.
1.5-2 तास तिच्याजवळ मी घालवले किंवा तिच्या कानात तेल टाकलं, पाणी टाकलं, पण त्यावेळेस मला काही समजलंच नाही की तिला काय झालं, तिच्या कानात मुंगी गेली की काय झालं. पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला समजलं, कारण तिच्या कानापाठीमागे जे आहे ती जखम झाली होती. बहुतेक तिला ना पिचवा काहीतरी चावलं होतं, कारण की पूर्ण जखम झालेली कानाच्या पाठीमागे. तर तुम्ही बघू शकताय की तिचे झोपेत डोळे किती सुजले, कारण की ती तेवढी रडलीच, एवढी रडली मी तिच्याजवळ असूनसुद्धा पण खूप रडली होती. बघा तिचे डोळे किती सुजले आहेत, तर किती छान झोपलेलं आहे माझं बाळ.
तिला उठवण्याचा मी इथे खूप प्रयत्न केला, कारण 7 वाजत आले होते, नाही तर मग रात्रीची आता ती 12-2 वाजेपर्यंत झोपत नाही, मला पण खूप त्रास देते. तर ती काही उठली नाही, तर मी इथे माझी तयारी करायला लागली.
चॉकलेट देते मला, गंमत गंमतचं चॉकलेट. हां, आता बरं वाटत आहे वाटतं. <laughs> निघाली वाटतं कानातली मुंगी. निघाली का मुंगी? निघाली का? निघाली वाटतं, नाही तर रडली असती उठल्याबरोबर.
आर्यन ट्युशनवरून आल्यानंतर तो बोलला, मम्मी मला खूप भूक लागली, काहीतरी बनव. ते म्हटलं ठीक आहे, मी तुझ्यासाठी नूडल्स बनवते. तर इथे त्याची नूडल्सची तयारी चालू आहे. एकीकडे मी कटिंग करून ठेवली, एकीकडे नूडल्स ठेवत आहे आणि जो कुकरमध्ये आहे ते बिट्टूसाठी वरण लावलेलं आहे, कारण आता बिट्टू पण उठली तर दोघा भावांना पण जेवण लागेलच. मी इथे चायनीज बनवत आहे म्हटल्यानंतर मी इथे स्वतःला शेफ बस समजायला लागली. त्यानंतर एक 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 काम इथे माझं चालू आहे. तर माझ्या हातचे नूडल्स माझ्या घरच्यांना खूप आवडतात आणि खूप चांगले पण होतात असे माझ्या घरचे सांगतात, मी नाही बरं का. पण तर या बॉटलचे झाकणे ते बिचारे साध्या साध्या निघतच नाही, तर त्यांचे मी चाकून कत्तल करून करून त्यांचे झाकण ओपन करत आहे. मी इथे नूडल्स शिजलेत का नाही ते बघते आहे. तर इथे नूडल्स शिजले पण त्याच्यामध्ये मीठ अजिबात लागलं नाही, तर मी इथे वरून मीठ टाकते आहे, कारण अजिबातच मीठ लागलेलं नव्हतं, फिक्कं फिक्कं लागत होतं. माझी नूडल्स बनवायची रेसिपी आहे जी साधीच आहे. तर इथे बॉईल बघा किती छान होत आहेत नूडल्स. तर इथे मी लसूण टाकला आहे, लसूण पूर्ण थोडासा लाल होऊ दिला. त्यानंतर मी त्याच्यात टाकला आहे कांदा, आता तो हलकासा होऊ देणार. त्यानंतर मी त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि इथे आलं घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि पत्तागोबी घेतला आहे. आता ह्या सर्वांना मी हलकं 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 म्हणजे जोपर्यंत त्या भाजीमधला कच्चापणा जात नाही तोपर्यंत भाजून घेईल, ते पण मोठ्या गॅसवरती. त्यानंतर त्यांच्यामध्ये टाकणार मी chilli sauce, red chilli sauce, dark soya sauce, green chilli sauce आणि थोडीशी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ. आणि हो, पण जेव्हा पण तुम्ही ते सॉस वगैरे टाकसाल त्यावेळेस जो गॅस आहे तो बंद असला पाहिजे. ते टाकून झाल्यानंतर जेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही नूडल्स टाकाल त्यावेळेस तो गॅस परत चालू करायचा आणि परत फ्लेम जी आहे ती मोठी करायची. तर असं मी करत असते, त्यामुळे जे सॉस असतात माझे ते जळत नाही.
हे आमचे झाले नूडल्स आणि आमचा आरू दादा बरोबर नूडल्स झाले आणि आला आहे.
तेच तर मला वास येते आंब्याचा.
आरूची प्लेट. आ
नूडल्स झाल्यानंतर आम्ही तिन्ही बंदर इथे खायला बसले, दोन माझे बंदर आणि एक मी, अशा आम्ही तिघं खायला बसलो आहे. त्यानंतर टेस्ट जी आहे याची एक नंबर अशी टेस्ट होती, एकदम भारी झाले होते. बिट्टू बघा ना मस्त बस कशी खाते चम्मचनी. हा हा,
तिखट झाले, तिला तिखट झाले.
हे स्पायसी नाही झालं वाटतं माझं तोंड आलं.
किती फिंगर झाले बिट्टूला? 2 2 फिंगर. मला देख. Thank you.
नंतर मी लागली इथे माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाला. एकीकडे पीठ मळून घेतलं आणि एकीकडे करत होती मी भाजीची तयारी. तेवढ्यातच माझे मिस्टर आले, माझे पतिदेव, आणि मला म्हणतायत, हा बघ इन्स्टावर व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये SM जोडी जी आहे ती 100% खूप एकमेकांवरती खूप प्रेम करतात. मी म्हटलं काही पण सांगू नका, चला जा. आज जाऊबाई तुम्हाला आमच्या किचनमध्ये दिसत नसतील संध्याकाळी, कारण की त्या ज्या आहेत त्या नाईट ड्युटीवर गेलेल्या आहेत. आणि मी इथे भाजीसोबतच मुलांसाठी पराठ्यांची पण तयारी करत आहे. आलू पराठे, आलू मगाशीच मी बॉईल करायला ठेवलेले होते. आता जे आहेत त्यांच्यासाठी कांदा बारीक करत आहे. आता चपातीचं पीठ मळवलेलं आहे, तर म्हटलं पहिला त्यांना पराठे बनवते आणि सोबतच भाजीसुद्धा बनवते. इथे 9:30 झाले होते आणि मला जायचं होतं डॉक्टरकडे. तर यांना म्हटलं चला आपण डॉक्टरकडे जाऊया. तर आम्ही दोघी निघालो होते डॉक्टरकडे, कारण काल पण डॉक्टरचा दवाखाना बंद होता. तर म्हटलं आज जाऊया, तर आज पण बंद.
वाटलेलंच मला जंप मारणार, माझ्या टमीवर जंप मारते. मी जेवली आहे आणि इतकी मला मारते जंप. हाय करो, hi, good night, like like, subscribe, share. भेटूया उद्या. बोल तू, भेटूया उद्या.